नमस्कार शेतकरी मित्रांनो, उद्या अठरा जून दोन हजार पंचवीस वार बुधवार. आज राज्यात बहुतांश भागांमध्ये ढगाळ वातावरण तर काही भागात तापमानात मोठी वाढ झालेली आपल्याला पाहायला मिळाली, तर काही भागात ढगाळ वातावरणासह हलका पाऊस आपल्याला पाहायला मिळाला. उद्याच्या दरम्यान म्हणजेच अठरा जून रोजी राज्यात काही भागात ढगाळ वातावरण तर काही भागात तापमानात मोठी वाढ होईल. मात्र संध्याकाळी व रात्री दरम्यान ढगाळ वातावरणासह हलक्या पावसाचा इशारा हवामान खात्याने दिला आहे. तसेच राज्यातील काही भागात उद्या दरम्यान तुरळक ठिकाणी जोरदार पाऊस होण्याची शक्यता आहे. तर मित्रांनो, जाणून घेऊया संपूर्ण महाराष्ट्रात उद्याच्या दरम्यान म्हणजेच अठरा जून रोजी कोणकोणत्या जिल्ह्यांमध्ये, कोणकोणत्या तालुक्यांमध्ये, गावांमध्ये पाऊस असणार आहे. तत्पूर्वी मित्रांनो, तुम्हाला एक विनंती आहे, तुम्ही फक्त आपले व्हिडिओ पाहता पण आपल्या महाराष्ट्र कृषी अपडेट या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करत नाही. त्यामुळे मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल शेजारील बेल आयकॉन प्रेस करा आणि व्हिडिओला देखील लाईक करा, जेणेकरून आमचा प्रत्येक व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचेल. आणि तुम्हाला तुमच्या तालुक्याचा, जिल्ह्याचा हवामान अंदाज जाणून घ्यायचा असेल तर कमेंटमध्ये टाईप करा. चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, आपण या ठिकाणी पाहू शकता संपूर्ण कोकणातल्या काही भागांमध्ये उद्या मुसळधार पाऊस असणार आहे. यामध्ये मुंबई, ठाणे, पाऊ पालघर, पनवेल, कल्याण डोंबिवली, वसई विरार, अलिबाग, इंदापूर, देवीनगर, चिपळूण, मालवण, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, राजापूर, सावंतवाडी, गोरेगाव तसेच कोकणातील इतरही आसपासच्या परिसरात उद्या मध्यम ते जोरदार पाऊस दुपारनंतर झालेला पाहायला मिळेल. तर काही भागात उद्या ढगाळ वातावरण असेल. तसेच मध्य महाराष्ट्रात पाहिले असता यामध्ये पुणे, सांगली, सातारा, कोल्हापूर, बारामती, फलटण, दौंड, विटा, कराड, लावसा, वई आणि अहिल्यानगर या भागात उद्या मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस उद्या मध्य महाराष्ट्रात असणार आहे. तसेच सोलापूर, तुळजापूर, पंढरपूर, इस्लामपूर, कुची, जत, करमाळा या भागांमध्ये उद्या रात्रीपर्यंत ढगाळ वातावरणासोबत मध्यम सरी राहतील. मित्रांनो, त्याचसोबत मराठवाड्यात पाहिले असता यामध्ये छत्रपती संभाजीनगर, जालना, हिंगोली, परभणी, नांदेड, बीड, लातूर, धाराशिव, विजापूर, जामखेड, बार्शी, गेवराई, कर्जत, माजलगाव या मराठवाड्याच्या काही भागात आपल्याला उद्या दुपारपर्यंत ढगाळ वातावरणासह हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस, तर छत्रपती संभाजीनगर, सिल्लोडच्या उत्तर भागात आपल्याला चांगला पाऊस उद्या झालेला पाहायला मिळेल. मात्र या भागात रात्री ढगाळ वातावरण असणार आहे. तसेच मित्रांनो, विदर्भात पाहिले असता यामध्ये अकोला, बुलढाणा, यवतमाळ, वाशिम, हिंगोली, परभणी, खामगाव, अमरावती, नागपूर, गडचिरोली, गोंदिया, भंडारा, चंद्रपूर, वर्धा एकंदरीत संपूर्ण विदर्भात उद्या दुपारपर्यंत तापमानात मोठी वाढ झालेली पाहायला मिळेल. तसेच रात्री दरम्यान ढगाळ वातावरणासह विदर्भाच्या काही भागात हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस झालेला आपल्याला पाहाय पाहायला मिळेल. मात्र हा पाऊस सर्वत्र नसणार आहे. मित्रांनो, यामध्ये जिल्ह्याचा उल्लेख झाला म्हणजे आसपासच्या भागाचा, आसपासच्या परिसराचा देखील समावेश असणार आहे. तर मित्रांनो, उद्या पावसाचा जोर हा मराठवाड्यात आणि विदर्भात कमी झालेला पाहायला मिळेल, म्हणून सर्व शेतकऱ्यांनी हा अंदाज लक्षात घ्यावा. त्यासोबत मित्रांनो, उत्तर महाराष्ट्रात खानदेशच्या भागात पाहिले असता नाशिक, मालेगाव, नंदुरबार, धुळे, जळगाव, चाळीसगाव, वणी, त्र्यंबक, मनमाड, इगतपुरी या परिसरामध्ये उद्या ढगाळ वातावरणासह काही भागात भाग बदलत मध्यम ते जोरदार पाऊस आपल्याला पाहायला मिळेल. मात्र रात्री दरम्यान ढगाळ वातावरण असेल. तसेच उद्या महाराष्ट्रातील तसेच उद्या महाराष्ट्रातल्या काही भागात पावसाचा जोर हा कमी झालेला आपल्याला पाहायला मिळेल. तर मित्रांनो, ही महत्त्वपूर्ण माहिती आपल्या मित्रांपर्यंत नक्की शेअर करा. मित्रांनो, हवामानात अचानक बदल होत असतो, त्यासाठी तुम्ही आपल्या महाराष्ट्र कृषी अपडेट या यूट्यूब चॅनलला आता सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून हवामानातील ताज्या अपडेट व बाजारभावाचा आढावा सर्वात आधी घेता येईल. धन्यवाद.